नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपणच आपल्या आयुष्याची राखरांगोळी कशी करून घेतो, म्हणजे आपण आपलं आयुष्य कसं उद्ध्वस्त करतो, त्यासाठी आपल्यात असणाऱ्या कोणत्या सवयी कारणीभूत ठरतात याची माहिती देणार आहे. हा व्हिडिओ प्रत्येकासाठी अतिशय उपयोगी ठरेल याची मला खात्री आहे, कारण बऱ्याच वेळा चांगलं काय वाईट काय हे आपल्याला कळतं, पण आपण ते कधी वळूनच घेत नसतो. त्यासाठी ही माहिती पूर्ण ऐका, म्हणजे तुमचेसुद्धा डोळे नक्की उघडतील आणि तुम्ही त्याप्रमाणे वागायला लागाल. हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीच कुणाला जामीन राहू नका. आपल्याकडून घडणाऱ्या कोणत्याही गोष्टींमुळे किंवा आपल्या हातून घडणाऱ्या कोणत्याही चुकांमुळे आपल्याला पोलीस ठाण्याची पायरी चढावी लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी कधी चढू नये ही म्हण कायम लक्षात असू द्या, कारण यामध्ये अडचणीच खूप असतात. यासाठी आपण कोणत्या माणसांमध्ये राहतो, कोणत्या व्यक्तींमध्ये आपला वावर आहे, आपल्या भोवतालचं वातावरण कसं आहे, आपल्या हितासाठी ते योग्य आहे की नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतरची दुसरी पण तितकीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर कुणाला उधार पैसे दिले असतील, उसने पैसे दिले असतील, तर असे उसने पैसे मागायला कधीच भीती किंवा लाज बाळगू नका, कारण ते पैसे आपलेच असतात. शक्यतो ज्याला तुम्ही पैसे उधार देताय त्या व्यक्तीची पार्श्वभूमी किंवा तो व्यक्ती किती प्रामाणिक आहे हे तुम्हाला माहिती असायला हवं. नाहीतर तुम्ही पैसे देऊन तेच पुन्हा मागायला तुम्हाला जर संकोच वाटत असेल तर ते पैसे बुडालेच म्हणून समजा. यात आपलंच आर्थिक नुकसान होणार असतं आणि त्यानंतर होणारा पश्चाताप तो वेगळाच. यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या पगाराचा आकडा कधीच कुणाला सांगू नका. बऱ्याच जणांना ही सवय असते की मला महिन्याला एवढे पैसे मिळतात किंवा मी महिन्याला एवढा एवढा पगार कमावतो, तर हे सांगत बसतात. ही सवय जर तुमच्यात असेल तर ही अतिशय चुकीची सवय असेल. ही सवय तुम्हाला आत्तापासूनच सोडायची आहे, कारण त्यामध्ये तुमचंच भलं आहे. आपली आर्थिक बाजू दुसऱ्याला सांगणं म्हणजे आपण आपली लायकी काय आहे, आपली किंमत काय आहे हे दुसऱ्यांना दाखवून देत असतो आणि मग समोरचे लोकसुद्धा त्याप्रमाणेच आपल्याशी वागत असतात. त्याचबरोबर यातली दुसरी एक गोष्ट म्हणजे की आपण सुद्धा कधीच कुणाला हे विचारायचं नसतं की तुला पगार काय आहे, तू महिन्याला किती पैसे कमावतो, किती पैसे कमवते, तर हे अतिशय चुकीचं आहे. एक अनुभवी किंवा सुशिक्षित व्यक्ती म्हणजे जो विचारांनी खरं तर सुशिक्षित आहे असा व्यक्ती हे प्रश्न कधीच कुणाला विचारत नाही. समजा तुमच्या घरामध्ये तुमचे आईवडील असतील, भले त्यांचं शिक्षण वगैरे त्यांच्यापुरतं झालं असेल की त्यांच्या काळात त्यांना जेवढं घेणं शक्य आहे तेवढं झालं असेल, आणि जर ते लोकांमध्ये वावरलेले असतील, समाजामध्ये वावरलेले असतील तर कदाचित तेही हा प्रश्न कुणाला विचारणार नाही. पण बऱ्याच वेळा असं होतं की काही व्यक्तींचं शिक्षण वगैरे झालेलं असतं, पण मग जास्त लोकांमध्ये त्यांचा संबंध कधीच आलेला नसतो, म्हणजे फक्त आपलं घरातलं काम करायचं किंवा मग आपलं शेतीवाडीचं काम करायचं. तर मग अशा वेळेस अशा लोकांमध्ये अशी उत्सुकता असते किंवा मग त्यांनासुद्धा अशी विचारण्याची सवय असते की आपल्या घरी कोणी नोकरदार व्यक्ती आला किंवा आपल्या नातेवाईकांमधला कोणी व्यक्ती आला, तो नुकताच नोकरीला लागलेला आहे किंवा मग तो नोकरी करतोय, तर सहज ते विचारून जातात की तुला पगार किती आहे, मग किती पगाराची तुला नोकरी लागली. तर आपल्या घरामध्ये आपले जर नातेवाईक कोणी असतील, आपले आईवडील असतील, तर त्यांनासुद्धा मुलांनी सांगण्याचं काम करावं की बघा, हा प्रश्न कधीच कोणाला विचारायचा नाही, कारण समोरचा व्यक्ती आधीच जॉब करतोय किंवा नोकरी करतोय आणि त्याला कदाचित आपलं असं विचारण्यामुळे रागसुद्धा येऊ शकतो. कारण प्रत्येक व्यक्ती आपल्याला प्रत्येक वेळा समजूनच घेईल असं नाही की या व्यक्तीने माझा पगार का विचारला. तर अशा वेळेस अशा विचारणाऱ्या व्यक्तीचा अपमानसुद्धा होऊ शकतो, त्याने जर उलट उत्तर दिलं किंवा वेगळंच उत्तर दिलं तर. त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींना आपण प्रेमाने सुद्धा समजावून सांगू शकतो की कधीच कुणाला पगार विचारायचा नाही. आता पगार, पैसा याबद्दल आपण बोलतच होतो, तर यातली दुसरी बाजूसुद्धा मी तुम्हाला सांगते, जी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी अनुभवली असेल आणि कदाचित तुमच्यापैकी काही जणांना ती चुकीची सुद्धा वाटली असेल, जशी मला वाटते. जसं की एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न पक्कं करण्याची वेळ येते तेव्हा मुलीच्या घरचे मुलाच्या घरच्यांना हा प्रश्न नक्कीच विचारतात. अगदी सर्रासपणे हे प्रश्न विचारले जातात आणि त्यानंतरच लग्न पक्कं केलं जातं. जसं की तुमचा मुलगा काय काम करतो, मुलाला पगार किती आहे, वर्षाचं त्याचं पॅकेज काय आहे, म्हणजे त्यावरून मग त्याला महिन्याला किती पगार मिळतो हे सगळं ते काढत बसतात, किंवा मुलाच्या वाट्याला किती जमीन येणार आहे हे सगळं विचारून मगच आपली मुलगी तिथे द्यायची आहे की नाही हा विचार करतात. पण हे अतिशय चुकीचं आहे. सरळ सरळपणे आपण एखाद्या नवीन माणसाच्या घरी किंवा नवीन व्यक्तींच्या घरी जाऊन त्यांची लायकी काढत बसतो, कारण पगार पैसे कितीही असले तरी पण ते आपल्याला जन्मभर पुरणार नसतात किंवा कुणीच ते सोबत घेऊन जाणार नसतं. माणूस रिकाम्या हाताने आलेला आहे आणि रिकाम्याच हाताने जाणार आहे. शिल्लक काय राहील? फक्त त्या माणसाच्या आठवणी किंवा जसं की माणसाची माणुसकी, त्या माणसाचा स्वभाव. त्यामुळे पैशापेक्षा समोरची माणसं कशी आहे हे बघितलं तर ते जास्त योग्य असेल. कारण बऱ्याचदा पैशांवाली जी माणसं असतात ती अहंकारी असतात आणि अशा जास्त पैशांवाल्या व्यक्तीच्या घरी आपण जर आपली मुलगी दिली तर कदाचित तिला ते सुख जे आहे ते कधीच मिळणार नाही जे एखाद्या कमी पैशावाल्या किंवा चांगल्या माणसांकडे तिला मिळू शकेल. त्यामुळे साधीभोळी माणसं बघा किंवा मग जरी ज्यांच्याकडे पैसे जास्त आहे पण त्या माणसांचे पाय जमिनीवर आहे की नाही अशी माणसं आपल्याला ओळखता आली पाहिजे, कारण अशीच माणसं समोरच्याचं मन जिंकतात. जो तो आपल्या पोटापुरतं कमावत असतो आणि पैसा आज आहे उद्या नाही आणि नोकरीसुद्धा माणूस जन्मभर करत नसतो. प्रत्येकाला आपल्या पोटापुरतं कसं कमवायचं किंवा आपण आपली जी काही बायको आहे किंवा आपली जी काही बायका पोरं असतील त्यांचं कसं भागवायचं, म्हणजे त्यांची गुजराण कशी करायची याची काळजी प्रत्येक व्यक्तीला घेता येते. कारण बऱ्याच वेळा असं घडतं की मुलीच्या घरची परिस्थिती साधारण असते तरी पण मुलीच्या घरच्यांना अपेक्षा इतक्या असतात की मुलाच्या घरी सगळं चांगलं पाहिजे किंवा मग मुलाला एवढ्याच पगाराची नोकरी पाहिजे, मुलगा सरकारी नोकरीमध्ये पाहिजे किंवा मग त्याच्या वाट्याला जमीन पण पाहिजे आणि तो नोकरीसुद्धा करणारा पाहिजे. तर या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहे. मला तुम्हाला इथे हे सांगायचं आहे की आपल्या बोलण्यातून पैशाचा विषय टाळून आपण समोरची माणसं कशी आहेत हे तुम्ही बघितलं, त्यांचे आणि तुमचे स्वभाव एकमेकांशी मिळते जुळते झाले, तुमची मुलगी तिथे सुखी राहील याची खात्री तुम्हाला पटली तर तुम्हाला बाकीचं काहीही बघण्याची अजिबात गरज नसते. तुम्ही ते स्थळ नक्की पक्कं करण्याचा निर्णय घेऊ शकता. कारण लग्न म्हणजे फक्त त्या मुलाचा आणि मुलीचा विवाह होणार नसतो, तर तुम्ही दोन्हीकडच्या कुटुंबांना एकत्र जोडत असतात, एका नात्यामध्ये बांधत असतात. तर तुम्ही नात्यांचा विचार तिथे करायला हवा. लग्न म्हणजे व्यवहार नाही हे तुमच्या लक्षात यायला हवं. कारण कुणाच्या पगाराच्या आकड्यावरून किंवा कुणाच्या घरच्या आर्थिक परिस्थितीवरून त्या व्यक्तींची किंमत ठरवणं, त्या व्यक्तींना किती मानपान द्यायचा हे ठरवणं अतिशय मूर्खपणाचं आणि चुकीचं लक्षण आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हेच सांगेल की माणसं कमवा, कमवलेली माणसं जपा. तुम्ही माणूस आहात तर माणसासारखंच वागा, कारण माणुसकी, नातं यामध्ये व्यवहार करू नका. यानंतरची चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नीट पारख केल्याशिवाय, म्हणजेच कोणत्याही व्यक्तीला नीट ओळखल्याशिवाय त्या व्यक्तीला जवळ करू नका किंवा लगेच आपली ती मैत्रीण झाली, आपला तो मित्र झाला किंवा हा व्यक्ती लगेच आपल्या खूप जवळचा झालेला आहे असं मानू नका. जेव्हा आपल्याला कुणीतरी नवीन व्यक्ती भेटते तर बऱ्याचदा ही चूक आपल्याकडून होते. आपण महिला असू किंवा पुरुष असू, या चुका आपण अगदी सहजपणे करून बसतो की नवीन ओळख झाली किंवा एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला कुणी नवीन पाहुणे भेटले, एखादा व्यक्ती भेटला किंवा एखादी व्यक्ती प्रथमच आपल्याशी बोलत आहे तर थोडंफार बोलणं जर आपलं लांबलं तर आपण त्या व्यक्तीला आपलं सगळं काही सांगून बसतो. काही वेळा असं असतं की पहिल्या भेटीतच समोरची व्यक्ती कशी आहे हे आपल्याला कळतं, पण काही गोष्टी समोरच्या व्यक्तीवर सुद्धा अवलंबून असतात. त्या व्यक्तीचा स्वभाव तसा असला पाहिजे, स्वभावावर त्या गोष्टी अवलंबून आहेत. व्यक्ती तितक्या प्रकृती अशी जी म्हण आहे ती त्यासाठीच आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी तुम्हाला भेटलेली व्यक्ती चांगली असेलच असं नाही. माणसं ओळखता आली पाहिजे. कुणावरही ठेवलेला आंधळा विश्वास तुम्हाला गोत्यात आणू शकतो. त्यामुळे माणसं पारखून घ्या आणि नंतरच मैत्री करण्याचा किंवा मग त्या व्यक्तीला किती जवळ धरायचं किती धरायचं नाही याचा विचार तुम्ही करू शकता.
यानंतरची पाचवी गोष्ट आहे, घरातील ज्या काही खाजगी गोष्टी असतात त्या घराच्या चार भिंतीतच राहू द्या. खाजगी गोष्टी कशाला म्हणतात तर याचं महत्त्व पहिल्यांदा तुम्हाला समजलं पाहिजे. ते जर तुम्ही समजून घेतलं, ते जर तुम्ही जपलं तरच तुमच्या त्या गोष्टींना किंमत राहील, तुम्हाला स्वतःला किंमत राहील. घरातील छोट्या मोठ्या कुरबुरी असतील, एकमेकांबद्दलचे मतभेद असतील किंवा नवरा बायकोतील जे काही बोलणं असेल, भलेही ते चांगलं असो किंवा मतभेदाचं असो, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही भावनेच्या भरात एखाद्या तिऱ्हाईत व्यक्तीला तुमच्या अज्ञानामुळे म्हणा किंवा मग भावनेच्या भरात का होईना म्हणा सांगितल्या तर समोरची व्यक्तीसुद्धा आपण तिच्याशी त्या गोष्टी शेअर करतोय तर ती त्या लायकीची असली पाहिजे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण जर आपल्या या प्रायव्हेट गोष्टी, खाजगी गोष्टी तिसऱ्या व्यक्तीला सांगितल्या तर तीच लोकं आपल्या पाठीमागे आपल्याला काहीतरी उलटंपालटं बोलतात, आपलं हसं करतात, आपली मस्करी करतात, आपल्याला त्या गोष्टीवरून चिडवतात किंवा आपल्याला सोडून अजून ते जर दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीला आपल्याबद्दल सांगायला गेले तर एखादा शब्द वाढवूनसुद्धा सांगू शकता ज्याचं तुम्हाला अतिशय वाईट वाटू शकतं जेव्हा ती गोष्ट तुम्हाला समजेल. त्यामुळे एकदा आपण आपली गोष्ट किंवा आपण एकदा आपलं जीवन खाजगी सोडून सार्वजनिक केलं, आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या खाजगी न ठेवता सार्वजनिक केल्या तर या चुकांमुळे आपणच आपली किंमत हाताने घालवून घेतो किंवा कमी करून घेतल्यासारखी होते. त्यामुळे ही चूक अजिबात करू नका. यानंतरची सहावी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जी कला असेल, जे कौशल्य तुमच्याजवळ असेल की ही गोष्ट तुम्ही चांगली करतात किंवा ज्या गोष्टीचं ज्ञान तुम्हाला असेल तर ते फुकट कधीही वाटू नका. असं म्हटलं जातं आपल्याजवळचं जे काही ज्ञान आहे ते आपण इतरांना दिलं पाहिजे, पण ते फुकट नाही द्यायचं, काहीतरी त्याचा मोबदला आपण घेतला पाहिजे. अगदी आपला मित्र असेल, नातेवाईक असेल त्या ठिकाणी तरी पण चालेल, त्यांना कदाचित राग येऊ शकतो, वाईट वाटू शकतं की अरे मी तर याचा मित्र आहे, मी तर हिची मैत्रीण आहे, मी तर यांची नातेवाईक आहे, तरी पण यांनी माझ्याकडून पैसे घेतले. काही हरकत नाही, तुमचा स्वाभिमान जपण्यासाठी तुम्ही एवढं केलंच पाहिजे. कारण जेव्हा आपल्याला काहीतरी किंमत असते किंवा आपल्याकडून समोरच्याला काहीतरी मिळणार असतं तेव्हा आपल्याला असंख्य मित्र, नातेवाईक तयार होत असतात. इतर वेळा आपल्याला कुणीही विचारत नाही. जेव्हा आपल्याकडे काही कौशल्य नसतं किंवा आपण जर थोडेफार पैसे कमावत नसलो, घरीच असतो किंवा आपल्याजवळ म्हणजे पैसे नाही आहे किंवा आपली आर्थिक बाजू कमकुवत आहे, तेव्हा मात्र आपल्याला कुणीही विचारत नाही. पण अशा वेळा आपल्याला माणसं ओळखता आली पाहिजे. स्वार्थासाठी जवळ येणाऱ्या लोकांना आपल्याला अजिबात जवळ करायचं नाही आहे. आणि तुम्ही जे काही ज्ञान किंवा तुमच्याकडे असणारी गोष्ट जेव्हा दुसऱ्यांना शेअर करता किंवा मग तुमच्याजवळचं ज्ञान तुम्ही इतरांना जेव्हा देत असतात तेव्हा त्याचा मोबदला घ्यायला विसरू नका, कारण हे कलियुग आहे. आपण काही गोष्टी एकदम फ्रीमध्ये किंवा मग विना मोबदला एखाद्याला द्यायला जातो तर लोक त्याचा गैरफायदा घेऊ शकतात. त्यामुळे ही चूक आपल्याला टाळायची आहे. यानंतरची सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जी काही कला असेल, ज्या गोष्टींमध्ये तुम्ही पारंगत असाल किंवा जे ज्ञान तुमच्याकडे असेल ते कधीच कोणाला फुकट वाटू नका. जरी अशी म्हण आहे की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, म्हणजेच काय, आपल्याजवळ जे काही ज्ञान आहे ते जर आपण दुसऱ्यांना दिलं तर त्याच्या ज्ञानामध्ये आणि आपल्याही ज्ञानामध्ये अजून भर पडते. पण असं कुठे लिहिलेलं नाही की तुम्ही ते ज्ञान फुकट वाटायचं आहे. तर तुम्ही जे काही ज्ञान किंवा जी काही तुमच्याकडे गोष्ट खास आहे ती दुसऱ्याला देताना त्याचा योग्य तो मोबदला घ्यायला शिका. अगदी आपला मित्र नातेवाईक तिथे असला तरी पण तुम्हाला त्या गोष्टीचा मोबदला घ्यायचा आहे. काही का होईना थोडेफार पैसे तुम्हाला त्यासाठी घ्यायचे आहे, कारण फुकट मिळालेल्या गोष्टीला कुणीही किंमत देत नाही. तिथे आपला स्वाभिमान जपण्यासाठी एवढं आपल्याला करायचं आहे. कुणाला राग आला किंवा कुणी तुम्हाला नाव ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण ही चूक तुम्हाला टाळायचीच आहे. कारण जेव्हा आपल्याला काहीतरी किंमत असते किंवा आपल्याकडून समोरच्याला काहीतरी मिळणार असतं तेव्हाच आपल्याला असंख्य मित्र आणि नातेवाईक तयार होत असतात. पण स्वार्थासाठी अशा जवळ येणाऱ्या लोकांना अजिबात जवळ करू नका, कारण हे कलियुग आहे, तेव्हा सावध व्हायला शिका. यानंतरची सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त दुःख करत बसू नका, कारण सोडून गेलेली व्यक्ती कधीच पुन्हा येत नसते. पटकन स्वतःला तुम्ही संयमी बनवायचं आहे, स्वतःवर ताबा ठेवायचा आहे, मेंटली आणि फिजिकली तुम्हाला स्ट्रॉंग राहायचं आहे, कारण लोक पडलेल्या किंवा ढासळलेल्या घराच्या विटा मातीसुद्धा सोडत नाही. त्यामुळे तुमच्या या कमकुवतपणाचा एखादा व्यक्ती फायदासुद्धा घेऊ शकतो. समजा तुमच्या घरातील किंवा तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीचं निधन झालं तर तुम्हाला ही गोष्ट अगदी लवकर लक्षात आली पाहिजे की मृत्यू हे त्रिकालबाधित सत्य आहे, अटळ सत्य आहे, प्रत्येक जणावर ती वेळ येणार आहे. त्यामुळे त्या दुःखातून तर तुम्हाला लवकर सावरण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता यात दुसरा प्रकार असा येईल की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला खूप जीवापाड जपता, अगदी जवळचं मानता, पण तीच व्यक्ती तुमचा विश्वासघात करून निघून जाते, तर हे वाक्य कायम लक्षात ठेवा की जो सोडून गेला तो कधीच आपला नव्हता, कारण आपली माणसं कधीही सोडून जात नाही. आपण या व्यक्तीला पारखण्यात चूक केली, त्यामुळे आपल्याजवळ सध्या ज्या व्यक्ती आहेत की ज्या आपल्या आहेत त्यांना जपा, त्यांची काळजी घ्या. यानंतरची आठवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्यायला शिका. आपल्या प्रिय व्यक्तीजवळ किंवा आपल्या स्वतःजवळ का होईना आपण आपल्या भावना, आपले विचार मांडले पाहिजे, नाहीतर साठवून ठेवलेल्या भावनांचा एक दिवस विस्फोट होऊन जातो आणि त्यावेळेस आपली मानसिक स्थिती खराब होण्याची सुद्धा शक्यता जास्त असते. याचा आपल्यावर मानसिक परिणामसुद्धा विपरीत होऊ शकतो. या उलट तुम्ही जर तुमच्या भावना तुमच्या विश्वासू किंवा प्रिय व्यक्तीजवळ मांडल्या, म्हणजे तुम्ही जर त्या भावनांना वाट मोकळी करून दिली तर तुमचं मन यामुळे नक्की हलकं होईल आणि तुमचा शारीरिक समतोलसुद्धा योग्य तो राखला जाईल. म्हणजेच काय, तुमचं मन शांत राहायला मदत होईल. यानंतरची नववी गोष्ट जी सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे की बऱ्याच वेळा आपण TV serial बघतो, TVवरचे वेगवेगळे कार्यक्रम बघतो आणि त्या गोष्टींचा आपल्या मनावर अतिशय खोलवर परिणाम करून घेतो. जसं की TVवर प्रसारित होणाऱ्या मालिका किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, की काही कार्यक्रम फक्त आभासी असतात, त्यामध्ये फक्त एक आभासी घटना तयार करून त्यांचं चित्रण केलेलं असतं. एक मनोरंजन म्हणून आपण ते बघू शकतो, तेवढ्यापुरतं तेवढं आपल्या मनाचं समाधान म्हणा किंवा मग एक आपली काहीतरी करमणूक म्हणा, एवढ्यापुरतं आपण ते बघू शकतो. पण समजा मालिकांमध्ये एखाद्या नात्याबाबत काही उलटसुलट दाखवत असेल आणि आपण जर आपल्या खऱ्या नात्यांवर सुद्धा त्या मालिकांमध्ये जसं दाखवलेलं आहे तसा परिणाम जर करून घेत असेल तर नक्कीच आपल्यासाठी ते खूप चुकीचं आहे. कारण आपली नाती जर प्रत्यक्षात तशी नसतील आणि आपण जर त्या मालिकांमध्ये बघून किंवा त्या कार्यक्रमांमध्ये बघून त्या नात्यांकडून तशी अपेक्षा करत बसलो किंवा मग काही नाती आपल्यासाठी खूप चांगली आहेत, आपली माणसं खूप चांगली आहेत, पण मालिकांमधून त्या कार्यक्रमांमधून तुम्ही जर बघितलं की हा व्यक्ती या व्यक्तीशी असा वागतो किंवा अगदी उघड उघड सांगायचं झालं की आपण एखाद्या सिरियलमध्ये, मालिकेमध्ये असं बघितलं की एखादी सासू एखाद्या सुनेशी खूप वाईट वागते आणि मग आपल्या खऱ्या नात्यांमध्ये आपली सासू भलेही किती चांगली आहे आणि आपण जर असं समजलं की नाही नाही मालिकांमध्ये दाखवतात ते अगदी खरं आहे, सासू कधीच आपल्याशी चांगलं वागू शकत नाही, तर कदाचित त्या व्यक्ती म्हणजे आपल्या खऱ्या आयुष्यातील सासूबाई खूप चांगल्या असतील तरी पण या मालिकांचा, या कार्यक्रमांचा प्रभाव आपल्यावर इतका जास्त झालेला असतो की आपण आपल्या खऱ्या नात्यांनासुद्धा यावेळेस गमावून बसतो. हे फक्त मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगितलं, कारण स्त्रियांच्या बाबतीत बऱ्याचदा असं घडतं की त्यांच्यावर या सोशल मीडियाचा म्हणा किंवा मग मालिका, नाटक किंवा नाट्यमय स्वरूपात जे काही आपण कार्यक्रम बघत असतो या गोष्टींचा इतका खोलवर परिणाम झालेला असतो की त्यामुळे त्या घरातल्या नात्यांनासुद्धा बिघडवायला मागे पुढे बघत नाही. त्यामुळे महिलांनी खास करून ही काळजी घ्यायची आहे. यानंतरची 10वी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत कोणत्याही गोष्टींच्या तक्रारी करणं सोडा. त्या गोष्टींमध्ये तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर त्याच्यावर काय आपल्याला मार्ग काढता येईल हे आपल्याला बघायचं आहे. पण सतत आपण जर तक्रारी करत असू तर ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. कारण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीकडे आपल्याकडे घडणाऱ्या कोणत्याही गोष्टीची तक्रार करत असू तर साहजिक समोरच्या व्यक्तीलासुद्धा ते आवडणार नाही. यामुळे तुम्ही स्वतःबरोबर त्या व्यक्तीलासुद्धा नकारात्मक वातावरणात नेत असतात. आपण जर नकारात्मक वातावरण तयार करत असू तर आपल्या भोवतालचं वातावरणसुद्धा तसंच होतं किंवा आपण जसे विचार करतो तसाच प्रभाव आपल्या पूर्ण शरीरावर पडत असतो. आणि आपण जर या नकारात्मक वातावरणामुळे आपल्या तोंडातून जर कटू शब्द काढत असू तर तुम्हाला हा नियम माहिती असेल की वास्तू नेहमी तथास्तू म्हणते, कारण जसं आपण बोलतो तसंच आपल्याला परत मिळत असतं. त्यामुळे विचार करायचा असेल तर तो नेहमी सकारात्मक करा. सतत तक्रारी करण्याची तुमची जर सवय असेल तर त्या तक्रारींऐवजी तुम्हाला त्या समस्यांवर मार्ग कसा काढता येईल हे तुम्हाला शोधायचं आहे. यानंतरची 11वी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूर्खांच्या नादी कधीही लागू नका. शहाण्याचा नोकर व्हावं पण मूर्खांचा मालक कधीही होऊ नये ही म्हण तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ज्या गावाला तुम्हाला जायचं नाही त्याचा रस्तासुद्धा शोधत बसू नका. त्यामुळे ज्या व्यक्तींशी तुमचं पटत नाही, ज्यांचे विचार तुमच्याशी मिळत जुळत नाही, तर अशा व्यक्तींशी किंवा अशा मूर्ख व्यक्तींशी वाद घालणंसुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. तुमच्या आरोग्यासाठी हे अतिशय चांगलं असणार आहे. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट, स्वतःला कम्फर्ट झोनमधून बाहेर काढा. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की अरे माझं सगळं चांगलं आहे, मी कशाला हे करायला जाऊ किंवा मी कशाला काही काम करू. तर अशा वेळेस तुम्हाला बऱ्याच वेळा अडचणी तयार होऊ शकतात. आपल्याला जर एखाद्या सेफ्टी झोनमध्ये किंवा कम्फर्ट झोनमध्ये राहायची सवय असेल आणि एकदमच आपण कुठे बाहेर पडलो तर आपल्याला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागू शकतो, कारण आपण त्या गोष्टी कधी केलेल्याच नसतात. आपण जर एखाद्या कामामध्ये थोडीशी रिस्क घेतली की जी तुम्हाला वाटत असेल की अरे माझ्याकडून हे काम होणार नाही, पण तेच काम करायचं असा जर तुम्ही निर्णय घेतला तर नक्कीच तुम्हाला त्या कामामध्ये चांगलं यशसुद्धा मिळू शकता. फक्त त्या कामाचा हेतू चांगला असला पाहिजे, कारण पाण्यात पडल्याशिवाय पोहायला जमत नाही ही एक म्हण आहे, हे तुमच्या लक्षात यायला हवं. मी तुम्हाला जेवढ्या काही गोष्टी सांगितल्या तर त्या प्रत्येक गोष्टींमध्ये एक एक म्हण सांगितलेली आहे, कारण त्या म्हणीसुद्धा त्या गोष्टींसाठी अतिशय पूरक होत्या. त्याचबरोबर स्वतःला आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवा. बऱ्याच व्यक्तींजवळ पैसा भरपूर येतो, पण तो पैसा साठवायचा कसा किंवा त्या पैशाचा योग्य वापर कसा करायचा हे समजत नसल्यामुळे सुद्धा आलेला पैसा अजिबात टिकत नाही. आणि असं जर आपल्या बाबतीत असेल तर आपल्यामध्ये आणि अडाणी व्यक्तींमध्ये फरक तो काय? कारण आपण सुशिक्षित असून जर आपल्याला पैशाचं नियोजन व्यवस्थितपणे करता येत नसेल आणि एखाद्या व्यक्तीचं असं असतं की शिक्षण कमी असल्यामुळे पैसा योग्य तो त्यांच्याजवळ येतोय, पण त्याचं नियोजन करणं जमत नाही, तर आपला आणि त्यांच्यामध्ये वेगळा फरक आपण ठरवू शकत नाही. आपण एकाच माळेचे मणी आहोत असं आपण म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे पैसा जर आपल्याकडे येत असेल तर आपण त्याचं नियोजन करायलासुद्धा व्यवस्थितपणे शिकलं पाहिजे. यानंतरची अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सततची चिंता करणं सोडा. चिंता केल्याने कोणतीही गोष्ट साध्य होत नसते, उलट त्यामध्ये अडचणी अजून जास्त तयार होतात. बऱ्याच वेळा महिलांमध्ये हा प्रॉब्लेम किंवा ही समस्या जास्त वेळा आढळते आणि त्या आजारपण ओढवून घेतात की कशाचीही खूप जास्त चिंता करत बसतात की माझं हे कसं होणार, मग हे केल्याने ते कसं होणार. तर हे सगळं चुकीचं आहे. एक म्हण नेहमी लक्षात ठेवायची की चिता जशी मेलेल्या माणसाला जाळते तशी सतत केलेली चिंता जिवंत माणसाला जाळत असते. त्यामुळे चिंता करायची नाहीये. कोणत्याही गोष्टीची जर तुम्ही विनाकारण चिंता करत असाल तर ती गोष्ट नेमकी कशी आहे, खरंच आपण या गोष्टीचा एवढा विचार केला पाहिजे का, अतिविचाराने आपल्या मनावर काय परिणाम होऊ शकतात, तर या गोष्टींचा विचार करून कोणत्याही गोष्टीची किती चिंता करायची हे तुम्ही ठरवायचं आहे. आता जाता जाता सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट, कुणाच्याही धाकात कधीही राहू नका. धाक आदरयुक्त धाक असला पाहिजे, पण विनाकारण तुम्ही एखाद्या गोष्टीचा किंवा एखाद्या व्यक्तीचा खूप जास्त धाक बाळगत आहात तर हे अतिशय चुकीचं आहे. यामुळे तुम्ही तुमची स्वतःची प्रगती कधीही करू शकणार नाही. तुमची वेगळी ओळख तुम्हाला निर्माण करायची असेल तर तुम्हाला हिमतीने प्रत्येक गोष्टीला सामोरं जायचं आहे, उभं राहायचं आहे. आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा तुम्ही आदरयुक्त धाक बाळगू शकता, पण इतर कोणत्याही व्यक्तीचा विनाकारण धाक तुम्हाला बाळगायची अजिबात गरज नाहीये की जे तुम्हाला कारण नसताना धाक देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. तुमचेसुद्धा असे काही अनुभव असतील की ज्या चुका तुम्ही आत्तापर्यंत करत होतात आणि आता इथून पुढे करणार नाहीत, तर ते अनुभव तुम्ही कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमचे अनुभव वाचायला अतिशय आनंद होईल किंवा अजून कुणी या कमेंट्स वाचल्या तर त्यांनासुद्धा तुमच्या या अनुभवाचा फायदा होऊ शकतो. तर भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट्सद्वारे कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathiला सबस्क्राईब करा. धन्यवाद.